काले कोणला कोण इथं पाणी? बोला मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा. बघा कसं झालंय मित्रांनो, शेतकऱ्याचं किती बेकार अवस्था आहे कपाशी. हा. बोला, काय चाललं काय नाही मित्रांनो? बोला. शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ मित्रांनो. काय चाललं काय नाही? लाईक करा सर्वांनी. बघा आपली कपाशी कशी आहे मित्रांनो. मस्त आता बोंड लागलेले याला, पाते लागले, फुलं लागले. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद भाऊ. कमेंट करा आणि लाईक करा भाऊ. शेतकऱ्याला सपोर्ट करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो.
काय चाललं? कशी कपाशी? हम्म. नाद नाही करायचा कपाशीचा. हं. बोला. शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही? कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा.